एकात्मिक बाल विकास सेवा योजना प्रकल्प साकोली अंतर्गत ग्राम बोदरा येथे पोषण आहाराचा शुभारंभ झाला. पोषण अन्न आरोग्य जीवन सुपोषित भारत समर्थ भारत या ब्रीद वाक्यातून पोषक आहारांची तृण कडधान्याची उपलब्धता वाढवून बालकांनी आणि मातांनी बाहेरील फास्ट फूड खाऊन आपले आरोग्य धोक्यात टाकू नये, फक्त घरी बनलेले ताज्या फळभाज्या, पालेभाज्या यांचं सेवन करावं असं आवाहन करण्यात आलं.
माझे नाव Bhagyashree jagnade. मी ICDS प्रकल्प साकोली इथे पर्यवेक्षिका म्हणून 13 वर्ष झालेले आहे आणि त्यापूर्वी मी एक अंगणवाडी सेविका म्हणून कार्यरत होती आणि त्या माध्यमातून माझं 2012ला प्रमोशन झालं. आणि अंगणवाडीमध्ये कुपोषण कमी कसे करावे याबाबत आम्ही वारंवार शिबिरे घेत असतो. पोषण अभियानामार्फत तसेच सप्ताहामार्फत आम्ही गावातील महिलांना, पालकांना, मातांना मार्गदर्शन करू. आजच्या या पोषण सप्ताहादिनी तृणधान्य, कडधान्य आणि भौगोलिक स्थान आणि त्यामार्फत आपल्या भौगोलिक स्थानामध्ये पिकणारे भात, गहू आणि रानभाज्या आपल्या.